नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मी आज बनवणार आहे कांदा भजी आणि आता पावसाळा चालू आहे तर कांदा भजी खायला एक वेगळीच मजा येते. इथे पाहू शकता किती छान कांदा भजी बनवलेत आणि किती कुरकुरीत आहेत, तुम्ही ते आता पाहू शकता. हे पहा, मी तुम्हाला चुरगळून दाखवते. मस्त असे कुरकुरीत थंड झाले की एकदम, हे पहा आवाज घेऊ शकता तुम्ही, कसा कुरकुरीत आवाज येत आहे. आता मी ही चटणीसोबत खाणार, मस्त हिरवी मिरचीसोबत. आता हे जे कांदे आहेत आपल्याला जितकी बनवायचे आहेत त्यानुसार, की हे छोटे छोटे कांदे आहेत त्यामुळं 5 ते 6 कांदे आहेत, तर मी हे छान साफ करून घेतलेत आणि ह्याच्या आपल्याला पाकळ्या करून घ्यायच्यात, पाहू शकता. आणि या कांद्याचे जे मागचे जे हे आहे ते पूर्णपणे काढायचं, ज्यामुळे पाकळ्या पटकन सुट्ट्या होतात. आणि हे कांदे साळून घेते मी आता आणि मग तुम्हाला दाखवते. आणि जास्त पण पातळ करायचे नाही आपल्याला, थोडेसे जाडसर ठेवायचे. आणि त्याच्यामुळं काय होतं की लय पातळ पण नको आणि जास्त जाड पण नको, म्हणजे खाल्ल्याचं फील पण येतं. हे पहा, हे कसे आहेत, जास्त पण जाड नाही, जास्त पण पातळ नाही. आणि मस्त चुरून घ्यायचे आणि थोडंसं एक लिंबाची फोड टाकत आहे एवढ्या कांद्याला मी, म्हणजे कसं मस्त टेस्ट येते. तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल. चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ, चवीनुसार म्हणजे तिखट कमी लागतं जास्त लागतं त्यानुसार तुमच्या, आणि हळद आणि थोडासा ओवा आहे. आणि मुलगा मदत करतोय मला, तर त्याच्याकडे देते ओवा चोळायला, पाहू शकता, कारण मी कॅमेरा हातात पकडलेला आहे मोबाईल, आणि त्याला हे सगळं मिक्स करून घ्यायला सांगते या. आता हे छान कालवून घ्यायचं आहे आपल्याला लगेच, आणि लगेच झटपट करायचं, बिलकुल वेळ लावायचं नाही. एकीकडे हे तयार करायचं आणि दुसरीकडे हे तेल गरम करायला ठेवायचं, म्हणजे कसं की वेळ घालवायची बिलकुल गरज नाही, झटपट तयार होतं. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं बेसन पीठ टाकते, हे पहा, आणि लगेच कालवायचं. जसं लागेल तसं थोडं थोडं टाकायचं. बेसन पीठ जास्त पण झालं नाही पाहिजे आणि कमी पण झालं नाही पाहिजे, असा गोळा पण झाला पाहिजे आणि सुटला पण पाहिजे. आता हे पहा, मी थोडंसं टाकून घेते, तेल जास्त कडक तापलेलं आहे त्यामुळे थोडं काढून तेलाचं टेम्परेचर कमी करून घेते. आता हे आपण तळून घेऊया. हे पहा, आता हे आपण असं सुट्टं सुट्टं टाकायचं ह्याच्यामध्ये, ज्यामुळं मस्त कडक कुरकुरीत असे कांद्याचे भजी तयार होतात. अशा पद्धतीत बनवले की कधीही भजी फसणारच नाहीत. तुम्ही नक्की करून पहा. आणि कशी वाटली ही रेसिपी सगळ्यांनी प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा आणि कमेंट करून पण सांगा की कशी वाटली ते. हे पाहू शकता. आता हे आपल्याला हलवून घ्यायचं आणि तेल छान गरम असायला हवं, अति गरम नाही पण नेहमीपेक्षा जास्तच गरम असायला हवं. आणि ह्या ज्या मिरच्या आहेत ह्या उभ्या काटून घेते आपण. आणि हे जे उभे काट मारलेत, उभे काट मारल्यानंतर थोडीशी मिरची खाली आपटायची, ज्यामुळे तिचे बी पडतात. आता हे पहा, ह्या अशा कलरवरती आपण हे काढून घेणार आहोत. आणि हे आत्ता गार आहेत, मग गार झालं म्हणजे सॉरी गरम आहेत, गार झाले ना की हे जास्त कडक होतात, कुरकुरीत होतात. आता ही दुसरी बॅच पण आपण टाकून घेऊया याच्यामध्ये, हे पाहू शकता.
आणि सगळे आपण ह्याच्यात टाकून घेतले आता दुसऱ्या बॅचला. आणि हे पाहू शकता किती छान झालेत भजे, कलर पण पहा आणि आवाज पण पहा कसा छान खुळखुळीत येत आहे, एकदम कडक. आणि अजून थोडे गरम आहेत, अजून गार झाल्यानंतर ना पूर्ण कडक होतात. आता हे मी दुसऱ्या बॅचचे पण तयार झालेत, ते पण मी काढून घेते आणि मग सोबतच तुम्हाला ह्या मिरच्या तळून दाखवते. ह्या पहा, ह्या मिरच्या अशा झाऱ्यात घ्यायच्या आणि आत टाकल्या तरी चालतील किंवा तुम्ही अशाच झाऱ्यात ठेवल्या तरी चालतील, काय हरकत नाही. आता हे पहा, मस्त अशा फुलगॅसवरती मी ह्या मिरच्या तळून घेतलेत. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता मी इथंच घेतलं आहे मीठ टाकायला, भांड्यात वगैरे नाही. मस्त असं टाकून एक्स्ट्राचं मीठ खाली गळतणार आणि बाकीचं जे काय आहे ते मिरचीला लागणार आणि मिरची छान लागणार. ह्या मिरच्या खूप तिखट आहेत त्यामुळे मी असं केलं.